आज 10 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार असून त्याच्याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे आणि खास करून लाडक्या बहिणींचे, कारण लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी 600 रुपयावरून वाढवून दर महिना 1500 रुपये ऐवजी तो 2100 रुपये याबाबत निर्णय घेतला जाणार अशी माहिती माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी यापूर्वीच दिली होती. त्यामुळे लवकरच याबाबतची माहिती आता समोर येईल. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही इथून पुढेही अशाच प्रकारे चालू राहणार असे देखील आश्वासन सरकारने दिलेले आहे.
संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा, राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच अन्य विशेष सहाय्य योजनातील अर्थसहाय्य सर्व लाभार्थींना बँक खात्यात थेट जमा करण्यात येणारे DBT पद्धतीनं. लेक लाडकी योजनेअंतर्गत 1,13,000 लाभार्थींना थेट लाभ देण्यात आला आहे. 2025-26 साठी या योजनेच्या करता 50 कोटी 55 लाख रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. मुलींच्या व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काची 100% प्रतिपूर्ती करण्यात येत आहे. मान्यताप्राप्त उच्च आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाचे केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या आणि ज्यांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थिनींना हा लाभ देण्यात येतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांना जुलै 2024 पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी आतापर्यंत 33,232 कोटी रुपये खर्च झालेला आहे. 2025-26 मध्ये या योजनेच्या करता 36,000 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. या योजनेमधून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही जरा बजेट होऊ द्या ना, काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना लखपती दिदी होण्याचा मान मिळाला आहे. सन 2025-26 मध्ये आणखी 24 लाख महिलांना लखपती करण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे. नवी मुंबईत उलवे मध्ये 194 कोटी 14 लाख रुपये किमतीच्या युनिटी मॉलचे काम आत्ता प्रगतीपथावर आहे. बचत गटाच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद मॉल उभारण्याचं शासनाने ठरवले असून पहिल्या टप्प्यात 10 जिल्ह्यांच्या करता 150 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ऑलिम्पिक, पॅराऑलिम्पिक, आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय स्पर्धांमध्ये पदक मिळवणाऱ्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे म्हणून वैयक्तिक व सांघिक क्रीडा प्रकारामध्ये पदकप्राप्त खेळाडूंना देण्यात येणाऱ्या बक्षिसांच्या मध्ये घसघशीत वाढ करण्यात आली आहे. शिवछत्रपती क्रीडा संकुल पुणे येथील क्रीडा सुविधांचे नूतनीकरण करण्यात येणार आहे. क्रीडा संकुलाच्या देखभालीसाठी, दुरुस्तीसाठी जिल्हा वार्षिक योजनेतून किमान 1% निधी राखीव ठेवण्यात येणार आहे.